शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कपाशीच्या प्लॉटमध्ये आणि कपाशीच्या प्लॉटमध्ये आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे औषधी फवारायची आहे, कारण आपल्या कपाशीच्या प्लॉटवर आहे मावा, तुडतुडे, कुठं कुठं पांढरी माशी. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय घ्यायचं, तर सर्वात महत्त्वाचं आपण घेतलं आहे इथं कीटकनाशक. यामध्ये कीटकनाशकामध्ये आपण घेतलेलं आहे रोगर. रोगर यासाठी घेतलेला आहे की आपल्याला मावा तुडतुडे हे रोगरशिवाय कवर होत नाही. जो प्लॉट जास्त खराब झाला तो माव्या तुडतुड्याशिवाय कवरच होणार नाही. तर मावा तुडतुडा हा कवर करायचा असेल तर रोगर पाहिजे, त्याशिवाय कवर होणार नाही. आणि दुसरी गोष्ट आहे, इथं घेतलेलं आहे आपण यमराज, तर हे आहे टोलफेन पायराईड 15% कीटकनाशक, याने सुद्धा मावा तुडतुडा हे पण तेच काम करते. आणि दुसरी गोष्ट, रोगर असं काम करते की तुमचं पान पण सुद्धा थोडंसं असं जरड येते, तर त्यासाठी कमी प्रमाण घ्यायचं. तर त्यासाठी आपण 15 ते 20 मिली घ्यायचं आणि सोबत आपण याच्यामध्ये आपण कॉन्फिडर इमिडाक्लोप्रिड पण घेऊ शकतो. तर इमिडाक्लोप्रिडचं कामसुद्धा काही काही घटक याच्यामध्ये करतात, तर त्यासाठी आपण सोबत इमिडाक्लोप्रिड आवश्यक आहे 10 मिली. तर आपण रोगर घेतलेला आहे 15 ते 20 मिली. त्याच्यानंतर आपण इथं आपण यमराज घेतलेला आहे साधारणतः 40 मिली आणि इथं एक टॉनिक म्हणून घेतलेलं आहे, तर ते आपण इथं घेतलेलं आहे 40 मिली आणि इमिडाक्लोप्रिड आपण घेतलेला आहे 10 मिली. तर अशा प्रकारे आपल्याला इथं औषधी घेतलेली आहे आणि आपली फवारणी चालू आहे कपाशीवर इकडं. तर इथं कपाशीवर फवारणी करताना आपल्या कपाशीवर कुठला रोग आहे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कपाशीवर रोग आहे मावा तुडतुडा आणि पानं असे पोकळा झालेले आहेत. बघा पाकडे पानं कसे झाले आहेत. हे बघा कशा प्रकारे मावा तुडतुडा आहे. तर यासाठी फक्त एकच इलाज आहे, ते म्हणजे आपल्याला रोगर. तर रोगर आवश्यक आहे. तर रोगरमुळं जास्तीत जास्त आपले पैसे वाचतील, आगाऊ खर्च करायचं काम पडणार नाही. आणि असे आतमध्ये वाकडे झालेले जे पानं आहेत हे पूर्ण रस शोषण केल्यामुळे झालं आणि पान पिवळं पण पडलं आहे बघा रस शोषण केल्यामुळं, त्याच्यामुळे पिवळं पडलं, अंगात त्याच्या ताकद नाही, शुष्क झालं. तर अशासाठी आपल्याला ताबडतोब रिझल्ट घ्यायचे असतील तर आपल्याला रोगर महत्त्वाचा आहे, कॉन्फिडर महत्त्वाचं आहे. हे दोन जरी घेतले तरी चालते आणि सोबत टॉनिक वगैरे हे घेतलं नाही घेतलं काही फरक पडत नाही, पण कीटकनाशक हे दोन महत्त्वाचे आहेत. हे बघा कशा प्रकारे पानं वाकडी झाली आहेत अशा प्रकारे रसशोषण केल्यामुळे. त्याच्यासाठी एकच आहे इलाज, तो म्हणजे रोगर. जास्तीत जास्त औषधी म्हणजे खराब झाला असेल आपला प्लॉट तर रोगर आवश्यक आहे 15 ते 20 मिली, त्याशिवाय आपला प्लॉट चांगला होणार नाही. तुम्ही कितीही खर्च केले तरीही, कितीही कीटकनाशक महागडे टाकले, बुरशीनाशक टाकले तरी तुमचा प्लॉट चांगला होणार नाही. त्यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं एकमेव पर्याय कॉम्बिनेशन इमिडाक्लोप्रिड 10 ते 12 मिली आणि रोगर 15 ते 20 मिली.
15 लिटर पाण्यात चार्जिंग पंपामध्ये टाकून अशा प्रकारे फवारायचं. झाड परिपूर्ण भिजू द्यायचं, कारण झाड परिपूर्ण भिजल्याशिवाय आपल्याला रिझल्ट येणार नाहीत. आणि झाड जर नाही भिजलं तर रिझल्ट नाही आले तर पुन्हा तुम्हाला पुन्हा फवारणी करावं लागेल. तर अशा प्रकारे आपल्याला कॉम्बिनेशन घ्यायचं आहे.